आपण नोकरी करतो तिथे थोडीशी तडजोड आपल्याला करावीच लागते आणि मी ती केली.
मराठी भाषेचा अ, काय म्हणू आपण इम्पॉर्टन्स किंवा त्याचा जो महत्त्व, ह्याच्यात तुम्ही बदल बघितलात का जो तुमच्या काळात होता आणि आता मराठी कसं आहे?
मराठी कंपल्सरी आलंय म्हणून पालक ज्या वेळेला मुलांना ते शिकवायला माझ्याकडे पाठवतात तेव्हा मला थोडंसं दुःख होतं. जर तुम्हाला मराठी येत नसेल तर सरकारी नोकरी मिळणार नाही इथून पुढे, लक्षात ठेवा.
मराठी मीडियम शाळांमध्ये ॲडमिशन्स कमी झालेत किंवा शाळांना तेवढा डिमांड नाही आहे, इंग्लिश मीडियम आलेत किंवा इंटरनॅशनल बोर्ड्स, इंटरनॅशनल स्कूल्स आलेत, कसं मॅच होतं?
मरा मराठी शाळा बंद झाल्या, कोणत्या मराठी शाळा बंद झाल्या? आता सगळ्यांनाच परदेशाचं आकर्षण, खरं परदेशात जाणं आता लोकांना खूप सोपं वाटायला लागलेलं आहे. परदेशामध्ये जी आपल्याकडनं गेलेली लोकं आहेत तिथे सांस्कृतिक मंडळं, साहित्य मंडळं, ग्रंथालयं इतक्या मोठ्या प्रमाणात ते लोक सगळे सा सण साजरे करतात.
नमस्कार, मी प्रिया कळसकर तुम्हा सर्वांचं स्वागत करते Maharashtra Shikshan या पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अशा व्यक्तींना भेटतो ज्यांनी आपली आवड ही आपली ओळख बनवली आहे. आणि आज अशाच एका व्यक्तीला आपण भेटणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत एक प्रेरणादायी शिक्षिका सौ Aruna Kalaskar, ज्यांनी अठ्ठावीस वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळांमध्ये हिंदी आणि मराठीचं अध्यापन केले आहे. त्यांनी बरीचशी पुस्तकं लिहिली आहेत, विद्यावाहिनी, आकाशवाणी यातही त्यांनी सहभाग घेतला आहे. त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी त्यांना आदर्श शिक्षकचा पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत आहे Maharashtra Shikshan या पॉडकास्टमध्ये. मॅडम, तुमचं आणि मराठीचं हा प्रवास कसा सुरू झाला आणि तुमचं आणि ह्या भाषेचं नातं कसं आहे हे आम्हाला जरा थोडक्यात सांगा.
मराठी एकतर मी मराठी माध्यमातून माझं सर्व शिक्षण झालं. मी एम ए मराठी केलेलं आहे आणि बी एड बी एडलासुद्धा माझं मराठी आणि हिंदी होतं. तर खरं तर दोन भाषा देत नाहीत, पण त्यावेळेला मी जेव्हा केलं तेव्हा मला हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये बी एड करता आलं. शाळेमध्ये नोकरी लागताना मग ज्या वेळेला लागली नोकरी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मी अठ्ठावीस वर्ष नोकरी केली. शाळेमध्ये मी नोकरी करत असताना त्या शाळेची मागणी म्हणून मला हिंदी विषय देण्यात आला आणि जवळजवळ अठरा वर्ष मी हिंदी शिकवलं आणि हिंदीच्या बाई म्हणूनच माझी ओळख तिथे झाली. खरं तर माझा आवडीचा विषय मराठी, पण ठीक आहे, आपण नोकरी करतो तिथे थोडीशी तडजोड आपल्याला करावीच लागते आणि मी ती केली. तर मी ज्या वेळेला मला मराठी देण्यात आला विषय, त्यावेळे त्याच्यानंतरची जी दहा वर्ष होती त्या दहा वर्षात मी तीन जवळजवळ पुस्तकं लिहिली. अजूनही पुस्तक लिखाण चालू आहे माझं आणि माझ्या आवडीचा विषय आहे मराठी आणि त्यामुळे त्याच्यावर बोलायला मला खूप आवडतं.
अरे वा. पण मग आता ह्या ह्यावरूनच मला एक विचारावं असं वाटतं की आपल्या भाषेला म्हणजे मराठी भाषेला काही मला वाटतं मागच्या वर्षी आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
हं.
पण आणि आपल्याला सगळ्यांना या गोष्टीचा अभिमान आहे, पण ह्या हे नक्की काय, ह्याचं मिनिंग काय आहे हे सगळं सगळ्यांना माहिती नाही आहे किंवा बऱ्याच जणांना त्या त्याच्याबद्दल माहीतच नाही आहे.
हं. हां.
तर थोडंसं याबद्दल सांगाल का?
हां. हां. अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या शुभदिनी मिळालेला आहे. खरं तर तो खरं यापूर्वीच मिळायला हवा होता. त्याच्यासाठी काहीतरी केंद्र सरकारने निकष ठेवलेले आहेत. केव्हा अभिजित भाषा ठरू शकते, तर त्याच्यासाठी किती वर्ष जुनी भाषा आहे किंवा त्याच्यात असणारं साहित्य, तर या सगळ्याचा विचार करून मग अभिजात भाषेचा दर्जा देण्यात येतो. मग अभिजात म्हणजे कुलीन, शालीन, सभ्य, सुसंस्कृत अशी ही भाषा आहे. खरं तर हे आपल्याला माहिती आहे, पण ते एकदा शिक्कामोर्तब होणं गरजेचं होतं आणि ते आता शिक्कामोर्तब झाल्यामुळे सरकारने सुद्धा इंग्रजी शाळांनासुद्धा अत्यावश्यक विषय म्हणून मराठी भाषा कंपल्सरी केलेली आहे. मी मगाशी जसं म्हटलं की अभिजात म्हणजे कुलीन, त्या शब्दाचा अर्थ कुलीन, सभ्य अशी ही भाषा आहे. मी तर म्हणेन की राजवस्त्राप्रमाणे आपली भाषा आहे. अगदी पैठणीच म्हटलं तरी चालेल. महाराष्ट्राचं पैठणी हे महावस्त्र आहे. अशी ही माझी जर महाराष्ट्राची मराठी भाषा आहे तर तिच्याबद्दल मला अभिमान वाटणं साहजिक आहे. अहो, दोनशेपैकी एकशे तेरा देशामध्ये ही भाषा बोलली जाते. आणि हो, देश हो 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 कारण आमची म मराठी लोकं पोहोचली आहेत तिथे आणि त्याच्यामुळे मला माझ्या भाषेचा अभिमानच आहे.
देशांमध्ये म्हणजे आपण इंटरनॅशनली म्हणतोय हे. वाव,
तर अशी ही इतकी सुसंस्कृत मुलांचा विकास करणारी, व्यक्तिमत्व विकास करणारी अशी माझी जर मराठी भाषा आहे, त्याच्यातून जर मुलांना शिक्षण दिलं गेलं तर मुलांना कळ ज्या कन्सेप्ट तुम्ही म्हणता, संकल्पना आहेत, तर त्या जास्त छान समजतात.
क्लिअर होतात, समजतात.
आणि आजचा आजचं हे लहान मूल उद्याचा देशाचा नागरिक आहे, त्याला अठरा वर्षानंतर मतदानाचा अधिकार मिळणार आहे. मग त्याला आपल्या देशाबद्दल, आपल्या मराठीबद्दल अभिमान असणं गरजेचंच आहे, नाही का?
गरजेचंच आहे. बरोबर, अगदी बरोबर.
मला या ठिकाणी सुरेश भटांची एक कवितेच्या दोन ओळी आठवतात. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो धन्य आम्ही ऐकतो मराठी.
ऐकतो मराठी.
इतकी इतक्या समर्पक शब्दामध्ये त्यांनी मराठीचं माझ्या कौतुक केलेलं आहे. आणि अनेक लेखक, अनेक कवी या सगळ्यांची पाठ्यपुस्तकातून मुलांना ओळख होते. गंमत म्हणजे मुलांना मुलांनी ते लेखक पाहिलेलेही नाही आहेत, तरीसुद्धा मुलांना त्यांच्याबद्दल आत्मीयता वाटते. जेव्हा वेगवेगळ्या आम्ही स्पर्धा घेतो, त्या स्पर्धांमध्ये मुलं ती गाणी, कविता पाठ म्हणून दाखवतात. आपल्याकडे इतके वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात आणि असे सांस्कृतिक कार्यक्रम खरं म्हणजे मराठी माध्यमातून जे साजरे होतात तसेच इंग्रजी शाळांमधनं सुद्धा आता साजरे होऊ लागतील असं मला वाटते. मराठीमध्ये इतके साहित्य प्रकार आहेत, बेचाळीस साहित्य प्रकार आहेत मराठीमध्ये. त्याच्यामध्ये ओव्या, भारुडं, गवळणी, कथा, कादंबऱ्या काय म्हणून नाही. आणि या सगळ्याचा अभ्यास करून नंतरच आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. हे सगळं आहे आपल्याकडे उपलब्ध. मराठीमध्ये एकशे तेरा कलांचा अभ्यास केला जातो. बेचाळीस साहित्य प्रकार आहेत. मग इतकी समृद्ध भाषा आहे आपली, तिचा आपल्याला अभिमान असायलाच हवा ना. तर मग त्याच्यासाठी आता तुम्ही इंग्रजी शाळेमध्ये मुलांना घातलं किंवा घालता त्याच्याबद्दल आक्षेप नाही आमचा. पण मराठी मराठी चित्रपट आपण दाखवतो का मुलांना? नाही दाखवत. मराठी नाटकं इतकी उत्तम उत्तम येतात. तुम्हाला तरी वेळ मिळाल्यावर तुम्ही दूरदर्शनवर, घरी नेटफ्लिक्सवर इंग्रजी चित्रपट बघता, पण कधी वाटलं का तुम्हाला एखादा मराठी चित्रपट पाहावा? आपणच आपल्या तुम्ही दुसऱ्या आठवड्यात मराठी चित्रपट चित्रपटगृहातनं गायब होतात.
बंद होतं.
ही खरंच वाईट गोष्ट आहे, म्हणजे मनाला त्रास देणारी गोष्ट आहे ही. तर मराठी नाटक, चित्रपट, त्यातले कलाकार या सगळ्यांचा सन्मान व्हायला हवा. कित्येक जणं केवळ त्यांची हौस म्हणून नाट्य क्षेत्रामध्ये आहेत.
करतात, बरोबर.
मग त्या कलाकारांना जिवंत ठेवणं आपलं काम आहे. लोकं म्हणतात चित्र नाटकाचं तिकीट जास्त असतं. अरे पण तिथे सेट लावावे लागतात, त्यांचे खर्च वेगळे आहेत. आपणच जर मराठी हां आणि लाईव्ह आहे तुम्हाला ते सगळं, मग तिथं इतकं पाठांतर असतं त्या लोकांचं, मग ते नको का आपण स्वीकारायला?
आणि ते लाईव्ह असतं, ते त्याला रिटेक्स नाही आहेत, बरोबर.
आपणच त्यांना, जनताच तर त्यांना जिवंत ठेवणार आहे ना. त्यांना कधी तिथे जावंसं वाटेल, त्यांना कधी त्यांचं स्किल, कौशल्य दाखवता येईल. मग ज्याला जे आवडतंय तर ते करण्यासाठी आपणच पाठिंबा द्यायला हवा ना.
तर थोडक्यात म्हणजे आपली मराठी भाषा ही फक्त व्यवहाराची भाषा नसून एक ज्ञानाची भाषा आहे असं.
हां, बरोबर आहे, ज्ञानभाषा आहे ती. तर मातृभाषेतून शिक्षण ज्या वेळेला मुलांना दिलं जातं, लहान मुलं आहेत ती, घरामध्ये त्यांच्या जी भाषा बोलली जाते ती त्यांची मातृभाषा. आपण महाराष्ट्रात राहतो, आपली मराठी मातृभाषा, बोलीभाषा थोडी वेगळी असू शकते, पण मातृभाषा सगळ्यांची मराठीच आहे.
बरं.
मग मराठीतून शिकवलेलं मुलांना जितकं चांगलं कळेल तितकं दुसऱ्या भाषेतून शिकवलेलं नाही कळत. हा युनेस्को आणि केनियामध्ये रिसर्च केल्यानंतर आढळलेला हा अहवाल आहे की मुलांना जास्त मातृभाषेतून शिकवलेलंच चांगलं समजतं.
तुम्ही असं म्हणता, पण आता आपण बघतो की मराठी मीडियम शाळांमध्ये ॲडमिशन्स कमी झालेत किंवा शाळांना तेवढा डिमांड नाही आहे, इंग्लिश मीडियम आलेत किंवा इंटरनॅशनल बोर्ड्स, इंटरनॅशनल स्कूल्स आलेत, तर हा हे सगळं कसं मॅच होतं?
मरा मराठी शाळा बंद झाल्या. कोणत्या मराठी शाळा बंद झाल्या? आज ज्ञानप्रबोधिनीमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळत नाही. अहिल्यादेवी आहे, रेणुका स्वरूप आहेत, किती पुण्यामध्ये सुंदर, अरे सांस्कृतिक केंद्र आहे आपलं पुणे शहर म्हणजे खरं म्हणजे.
बरोबर.
मग या शाळांमध्ये ॲडमिशन मिळणं किती अवघड आहे, खरंच अवघड आहे तिथे. आता काय झालं आहे सांगू का, एक इंग्रजी स्टेटस सिम्बॉल झालेलं आहे की माझं मूल इंग्रजी शाळेत जातं किंवा C B S E board किंवा अन्य जी काही बोर्ड आहे त्या ठिकाणी आपली मुलं शिकतात. मग बऱ्याचदा मी असेही पालक पाहिलेत की ज्यांची परिस्थिती नसताना किंवा घरात वातावरण मराठी मराठी आहे, इंग्रजी नसताना सुद्धा आजूबाजूच्यांनी घातलेलं आहे म्हणून मला पण माझ्या मुलाला इंग्रजी शाळेत घालायचे, असं असे सुद्धा पालक आहेत.
तरी त्यांना
आणि मग त्यामुळे ती मुलं थोडी मागे पडतात अभ्यासामध्ये.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जो आपण म्हणू की एक इफेक्ट झालाय, तो झालाय कारण इतर राज्याची लोकं शिफ्ट झालेत.
हां. हं. हां, बरोबर आहे.
मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये आज जर आपण बघितलं तर खूप कॉस्मोपॉलिटन क्राऊड आहे आपण म्हणतो ज्याला, तर त्याच्यामुळे पण हे शाळा म्हणा किंवा इंग्लिश मीडियम टाकायचा जो एक क्रेज आहे किंवा एक ट्रेंड आला आहे, तसं आहे का?
तर हो. आहे. बरोबर आहे. अ, चित्र हां. हं. आहे, तर क्रेज आलेली आहे म्हणूया आपण, ट्रेंड आला. काय होतं सांगू का, आता सगळ्यांनाच परदेशाचं आकर्षण, खरं परदेशात जाणं आता लोकांना खूप सोपं वाटायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे लोकं काय करतात, लहानपणापासूनच मुलांना की नाही तुला परदेशात शिकायला जायचं आहे, मग तुला इंग्रजी आलं पाहिजे.
इंग्लिश यायला पाहिजे.
मग मला सांगा, बाहेरच्या राज्यातून आलेली मुलं जेव्हा आपल्याकडे नोकरीसाठी येतात, मग ती मुलं त्या मुलांना का वाटत नाही की मी महाराष्ट्रात नोकरी करतोय मग मला मराठी यायला हवं, असं का वाटत नाही? आपण मराठी आहोत, आपल्याला आपल्या मराठीचा अभिमान असायला हवा की नाही?
बरोबर. उलट मला असं वाटतं मग महाराष्ट्रात येणाऱ्या सर्वांना एक टेस्ट असली पाहिजे जी की मराठीत असली पाहिजे.
हां, खरं आहे.
जसं आपण परदेशात जायच्या आधी एक टेस्ट देतो.
हां, मराठी यायलाच पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, मरा आपल्याला जर सरकारी नोकरी करायची असेल तर दहावीला मराठी आवश्यक विषय आहे. जर तुम्हाला मराठी येत नसेल तर सरकारी नोकरी मिळणार नाही आहे इथून पुढे, लक्षात ठेवा.
आपण ह्या सगळ्या गोष्टींना जपण्यासाठी सुद्धा काय केलं पाहिजे, कारण पालकांकडे सुद्धा वेळ कमी झाला आहे, ज्या गोष्टी त्यांनी मुलांना शिकवल्या पाहिजेत, तर ह्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां, आता मी सांगू का की अ, ज्या वेळेला तुम्ही मुलांना अशा ठिकाणी इंग्रजी शाळांमध्ये वगैरे घालता, मला माहिती आहे तुमच्यापुढे नवी-नवी आव्हानं आहेत, तुमच्यापुढे वेगवेगळ्या म संक्रमण, हा सगळा संक्रमणाचा काळ आहे आणि या सगळ्या आव्हानांना पेलत-पेलत तुम्हाला तुमचा संसार करायचा आहे. मग अशा वेळेला तुम्हाला असं वाटतं की मुलांना इंग्रजी शाळेमध्ये घातलं की आपली थोडीशी जबाबदारी कमी झाली. पण मग आपली महाराष्ट्रात आपण राहतो, आपली जबाबदारी नाही का की आपण आपली मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे?
तुमच्या लक्षात येतंय का, परदेशामध्ये जी आपल्याकडनं गेलेली लोकं आहेत तिथे सांस्कृतिक मंडळं, साहित्य मंडळं, ग्रंथालयं इतक्या मोठ्या प्रमाणात ते लोक सगळे सा सण साजरे करतात. पण आपल्याकडे आपण किती पालक मुलांना सांगतो की बाबा गणपती आलेला आहे, गणपतीचे दिवस आहेत, घरामध्ये गणपती आहे, मुलांना आरत्या पाठ येतात का?
आरती.
नाही येत. नवरात्रामध्ये आपण गरबा खेळतो, पण भोंडला खेळतो का? माहिती आहे ना भोंडला म्हणजे काय?
हो, हो. <chuckles>
<laughs> आपलं संपूर्ण पुण्यामध्येच जीवन गेल्यामुळे आपल्याला भोंडला म्हणजे काय माहिती आहे. पण हा सर्वत्र विचार जाणं गरजेचं आहे. आपण आपली संस्कृती जपायला हवी.
बरोबर.
मग त्याच्यासाठी आणखीन एक मला उदाहरण देता येईल की आपण आजकाल अशी पद्धत आलेली आहे. तर सुरुवातीला आपली पद्धत सांगते की आपण बघा वाढदिवसाच्या दिवशी मुलांना औक्षण करतो, त्याला दिवा निरांजन लावून त्याचं औक्षण करतो आणि अशा पद्धतीने आपण घरामध्ये काहीतरी गोडधोड केलं जातं वाढदिवसाच्या, अशा पद्धतीने त्याला शुभेच्छा दिल्या जातात. पण आजकाल मुलं काय करतात, बर्थडे साजरा करतात आणि बर्थडेला काय करतात, केक कापायचा आणि मुख्य म्हणजे मेणबत्ती विझवतात.
बरोबर.
आपली संस्कृती दिवे लावण्याची आहे, दिवे पेटवण्याची आहे, सर्वत्र दिव्यांची आरास करण्याची आहे. मग आपण तेजोमय सगळं वातावरण निर्माण करतो. अशा वेळेला मुलांनासुद्धा वेगळ्या शुभेच्छा दिल्या जातात. त्यावेळेला मला आठवतं की आमच्या वाढदिवसाला आमची आई आमच्या डोक्यावर कापूस ठेवायची. हा काय प्रकार आहे मी म्हटलं, तर कापूस म्हणजे कापसासारखे केस पांढरे होईपर्यंत, म्हातारी होईपर्यंत तू जग, हा आशीर्वाद दिला जायचा.
कापसासारखे. म्हातारी हो. बरोबर.
नाट्यकला जी आहे ती नाट्यकला आपल्यापर्यंत येते, ते लोक घेऊन येत आहेत, आपण ती जिवंत ठेवणं गरजेचं आहे. मराठी नाटकाचं तिकीट जास्त असतं म्हणून लोक जात नाहीत, मग नेटफ्लिक्सवर इंग्रजी चित्रपट बघतात पण नाटकाला जाणं टाळतात. तर ती जी क कला आहे ती कला तुमच्यासमोर, ते खरं तर खूप कठीण काम आहे. तीन तीन चार चार महिने त्याची रिहर्सल केली जाते, त्याच्यानंतर ते तुमच्यासमोर नाटक येतं.
रिलीज होतं. बरोबर.
तर ते तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. ही कला जिवंत ठेवणं आपल्या हातात आहे आणि आपणच त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, नाही का, असं मला वाटतं. तर चित्रपटापेक्षा मराठी नाटक मला जास्त अपील होतं. मला असं वाटतं की बघावं लोकांनी. मराठी चित्रपटाची सुद्धा तीच दयनीय अवस्था आहे. मराठी चित्रपट दुसऱ्या आठवड्यामध्ये मान टाकतो.
बंद होतं. बरोबर.
का बरं असं व्हावं? त्याच्यासाठी सुद्धा किती मेहनत घेतलेली असते. मग ते का नाही आपण पाहत, त्याला का नाही आपण प्रोत्साहन देत? द्यायला हवं. आपली मराठी आपण हर प्रकारे जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भाषा मरणार नाही. मराठी भाषेला उज्ज्वल भवितव्य आहे, पण ते सगळं भवितव्य आपल्यासारख्या मराठी माणसाच्या हातात आहे. आपण ते केलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या कधी मनात हा विचार आला का पाठ्यपुस्तक कसं तयार होतं?
नाही.
तर पाठ्यपुस्तकामध्ये विद्यार्थ्यांच्या वयाचा विचार करून आणि त्यांची व्यक्तिमत्व विकास पूर्ण होण्यासाठी, व्यक्तिमत्व त्याचा विकास व्हावा या दृष्टीने अ, क काय म्हणता येईल, गोष्टी असतात त्याच्यामध्ये, कविता असतात, पाऊसगाणी असतात. आता मला ह्याच्यावरनं आठवलं की अ, इंग्रजी शाळेतली मुलं अ, कोणती कविता म्हणतात? Rain rain go away. अरे, रेन रेन गो अवे, आमच्या बा आमचा देश हा कृषीप्रधान देश आहे. मग आमच्या देशाला पाऊस हवा आहे. सत्तर टक्के शेती केली जाते आमच्याकडे. मग तुम्ही जर त्या पावसाला पळवून लावलं तर मग ते बरोबर आहे का? मग पालकांनी या गोष्टीचं थोडंसं भान ठेवायला हवं.
आणि म्हणून आपल्याकडे ये रे ये रे पावसा ही कविता लहानपणी शिकवली जाते.
हां, अगदी बरोबर आहे. आपण येरे येरे पावसा म्हणतो आणि अ, ते रेन रेन गो अवे म्हणतात.
बरोबर. बरोबर.
हा किती विरोधाभास आहे नाही का?
खूपच सुंदर उदाहरण होतं मॅडम, की कशी आपली संस्कृती वेगळी आहे आणि का ही जपली पाहिजे आणि त्याचं काही महत्त्व कसं आहे आणि ते कसं जुळलेलं आहे आपल्या महाराष्ट्राच्या म्हणा किंवा देशाच्या कल्चर जे आपण म्हणतो त्याच्याशी कसं रिलेटेड आहे.
कल्चर. आता काय होतं सांगू का, आपल्याला पण मराठी अ, पूर्ण शुद्ध मराठी आपल्याला बोलण्याची सवय राहिलेली नाही आहे.
मराठी येत नाही, सवय राहिली नाही. करेक्ट.
पण जास्तीत जास्त प्रयत्न मराठी अ, तुम्ही बोलण्याचा करा. घरामध्ये मुलांना अ, तू जरी इंग्रजी शाळेत घातलं असलं तरी तुम्ही मुलांना घरामध्ये तुमच्या जर मराठी वातावरण असेल तर इंग्रजी बोलू नका ना त्यांच्याशी. इंग्रजी शाळेत होतंच आहे त्यांचं आणि ते होणारही आहे.
बरोबर.
कुठेही ती मुलं तुमची मागे पडणार नाही आहेत. कारण इंग्रजी भाषा शिकावी लागते, पण आपली जी मातृभाषा आहे ना, ही आपोआप संस्कारांनी घडते. आपले संस्कार आपल्या या पुढच्या पिढीवर होणं फार फार गरजेचं आहे. जेव्हा मी चित्र पाहते की मराठी शाळा बंद पडत आहेत, मला खूप वाईट वाटतं.
पण मग एक आपण इथे करू शकतो किंवा ह्या पिढीने हे हे जपू शकतात असं की जरी मुलं इंग्रजी मीडियममध्ये गेले, इंग्लिश मीडियममध्ये असतील, तरीही आपली भाषा ही कुठेतरी आपण जपणं आपल्या मुलांबरोबर ती एक, आणि त्यासाठीच I think स्कूलमध्ये पण आता जसं तुम्ही म्हणालात की कंपल्सरी केले किंवा एक पाचवीपर्यंत, चौथी पाचवीपर्यंत ते शिकणं गरजेचंच आहे.
हं. हां, हां. हो, हो. आ आणि अ, ते म मी सांगू का, ते कंपल्सरी केल्यामुळे, अत्यावश्यक केल्यामुळे राष्ट्रगीतानंतर आता प्रत्येक इंग्रजी शाळेमध्ये महाराष्ट्रगीतसुद्धा वाजवलं जाते. आणि हा अनुभव मला इतका आनंददायी वाटला. जेव्हा मा माझ्या आम्ही आम्ही राहतो तिथे शेजारी एक इंग्रजी मीडियमची शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये जेव्हा महाराष्ट्रगीत ऐकते तेव्हा मला खरंच खूप आनंद वाटतो. कारण मुलांना हे कळायला पाहिजे, आपला महाराष्ट्राचा अभिमान वाटला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आपण एक मे महाराष्ट्र दिन साजरा करतो. खरं तर मराठी कंपल्सरी व्हायला खूप पूर्वीच व्हायला हवी होती, कारण आपण महाराष्ट्र दिन एकोणीसशे साठपासून साजरा करतो आहे.
ते आधी व्हायला पाहिजे होती. आणखीन खूप गोष्टी आहेत. आपल्याकडे इतके लेखक आहेत, इतके सुंदर कवी, अगदी बाराव्या शतकापासून ते लीळाचरित्र नावाचं म ग्रंथ जो लिहिला गेला. खरं तर हे अभिजात भाषाचा दर्जा मिळण्यासाठी रंग प्राध्यापक रंगनाथ पठारे यांनी पाचशे पानाचा केंद्र सरकारला अहवाल दिला. तेव्हा कुठे आपल्याला ती मंजुरी मिळाली.
मंजुरी मिळाली.
खरं म्हणजे हे इतकं करायची काही गरज नव्हती, द्यायला पाहिजेच होतं. कारण आपल्याकडे इतके पुरावे आहेत, शिलालेख आहेत, ताम्रपट आहेत. अगदी महाराजांचं सुद्धा जर उदाहरण दिलं, शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यावेळेला फारशी भाषा अस्तित्वात होती, पण त्यावेळेला त्यांनी काय केलं की मराठी राज्यभाषा कोश तयार केला.
हो.
राज्यभाषा कोश म्हणजे काय? तुम्ही डिक्शनरी म्हणता ना, तशी डिक्शनरी त्यांनी त्यावेळेला केली. आणि त्यावेळेला विवा शिरवाडकर, विवा राजवाडेंनी म्हटल्याचं मला आठवतं एका पुस्तकामध्ये की महाराजांनी महाराजांचं असं हे होतं, धोरण होतं की ते म्हणतात जेव्हा परकीय आक्रमणं होतात त्यावेळेला ते फक्त आपलं राज्य काबीज नाही करत, तर ते आपल्या संस्कृतीवर, आपल्या भाषेवर स घाला घालतात.
संस बरोबर.
मग आपली भाषा जर टिकवायची असेल, जगवायची असेल, तर आपल्याला सगळ्यांना एकजुटीने काम करायला हवं. आपल्या भाषेचा आपण आग्रह धरायला हवा. आपलं काय होतं सांगू का, समोरच्या माणसाला आपण काहीतरी सांगायला जातो, त्याला ते कळत नाही, तो म्हणतो नाही मराठी आती नाही. मग आपण लगेच भाषा बदलतो, हां हां ये ना इसका उत्तर ये है, आपण लगेच हिंदीमध्ये बोलायला लागतो. का बरं त्यांनी का मराठी शिकू नये? आपण का हिंदीमध्ये मोडकं तोडकं, आपण काही फार हिंदी चांगलं बोलतो अशातला भाग नाही, पण मग आपण बोलायला लागतो किंवा इंग्रजीमध्ये त्याला उत्तरं देतो. आपणही आपल्या भाषेचा आग्रह धरला पाहिजे. तर हा हे जे काय म्हणतो आपण, हा जो बदल आहे ना, हा बदल आपण आपल्या घरापासून केला पाहिजे असं मला अगदी मनापासून वाटतं.
बरोबर.
प्रवाही असते भाषा, प्रवाही असते, त्याच्यामध्ये बदल होत असतात. संस्कृतमधून वेगवेगळे शब्द येत असतात. आपल्या शेजारच्या राज्यामधले जी लोकं आपल्याकडे येतात त्या लोकांचे सुद्धा काही शब्द आपण उचलतो, आपले शब्द ते काही उचलतात.
हो, बरोबर.
आता कानडीतनं आलेला आपल्याकडे अक्का शब्द आहे, अक्का शब्द आपल्याकडे सहज वापरला जातो.
आहे. हो.
तर अशा प्रकारे देवाणघेवाण होते. आपण इकडून तिकडे जातो, तिकडून इकडे येतो, आपण परप्रांतीय आपल्याकडे येतात, भाषेची देवाणघेवाण होते, काही शब्द उधार येतात आपल्याकडे, काही आपले त्यांच्याकडे जातात आणि हे होत राहणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला आपली मराठी भाषा पुढे पुढे समृद्धीच्या मार्गाने नेणं हे केवळ आणि केवळ आपल्या हातामध्ये आहे.
घेण्याचं. मॅडम, आपलं मार्गदर्शन आज केवळ भाषेसाठी नव्हे तर आपली ओळख, आपली संस्कृती आणि आपली जबाबदारी याची आठवण करून देणारं होतं. धन्यवाद आमच्या पॉडकास्टमध्ये आल्याबद्दल.
मला पण आज आपण या ठिकाणी बोलवलं, मला माझे विचार मांडायची संधी दिली, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला Maharashtra Shikshan. आणि असे कुठले विषय आहेत जे तुम्हाला आमच्याकडून ऐकायला आवडतील हे आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.